नमस्कार, Piya family आणि kitchenमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत जर्दाळूचे लाडू. तर ते कसे बनवायचे पाहूया. जर्दाळूच्या आतली बी काढून घ्यायची आहे. जर्दाळू हे डोळे, हृदय, त्वचा यांवर गुणकारी ठरते. अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतं. जर्दाळूमधून निघालेल्या या बिया आहेत, त्यातून असे बारीक बारीक बदाम हे निघतात, ते आपण काढून घेऊया. इथे मी दीडशे ग्रॅम बदाम घेतलेले आहेत. टोपामध्ये एक चमचा साजूक तूप, दीडशे ग्रॅम बदाम आणि जर्दाळूमधले ते छोटे बदाम हे तुपामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. बदाम हे चांगले भाजून झाल्यानंतर बाजूला काढून घ्यायचे आहेत. एक चमचा मेथी भाजून घ्यायची आहे. मेथीचे दाणे भाजून झालेले आहेत, तर ते बाजूला काढून ठेवूयात. साजूक तूप पाच चमचे. तूप चांगला गरम झाल्यावर वीस ग्रॅम डिंक टाकायचे आहे, ते चांगले फुलवून घ्यायचे आहे. डिंकामध्ये मॅग्नेशियम आणि कॅल्शियम भरपूर असते. डिंक हे चांगले एक समान फुलवून घ्यायचे आहेत. डिंक आता बाजूला काढून घेऊया ताटामध्ये. खोबऱ्याच्या दोन वाट्या ह्या किसलेल्या आहेत, त्याही आपण तुपामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. खोबराही आपला खमंग भाजून झालेला आहे. अशा प्रकारे सगळं साहित्य आपलं भाजून झालेलं आहे. जर्दाळू, बदाम, डिंक आणि मेथी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. बदाम हे मिक्सरमध्ये बारीक करून झालेले आहेत. डिंक आणि मेथी आपली बारीक करून झालेली आहे. जर्दाळू हे मिक्सरमध्ये आपला बारीक करून झालेला आहे. जर्दाळू मिक्सरमध्ये पटकन बारीक होण्यासाठी खलबत्त्यामध्ये पहिले कुटून घ्यावे. खोबरं हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं नाही, आपल्याला किसलेला आहे तसाच घ्यायचा आहे. सर्व मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं आहे. दोन चमचे साजूक तूप, एक वाटी गूळ तो तुपामध्ये चांगला पातळ करून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे थोडासा मीठ.
गूळ हे चांगले पातळ झालेले आहे, तर त्यामध्ये दोन चमचे वेलची पावडर टाकायचे आहे. सगळं एकत्र केलेलं मिश्रण आता आपल्या गुळामध्ये टाकायचं आहे. गॅस बंद करून सगळं मिश्रण हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण एकत्र करून घेतल्यानंतर थोडंसं गार झाल्यानंतर कोमट असतानाच लाडू हे वळून घ्यायचे आहेत. जर्दाळूमध्ये vitamin A, C, E, K, potassium, fibre आणि लोह यासारखी पोषक मूल्ये असतात. एकदा असे लाडू नक्कीच करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे जर्दाळूचे लाडू सगळ्यांना आवडतील. अशा प्रकारे आपले जर्दाळूचे लाडू तयार आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.